शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. सध्या महाराष्ट्रभर कपाशी पिकाचा जर प्रॉब्लेम बघितला तर एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे पातेगळ होते किंवा फुलगळ होते. आता हा खूप मोठा प्रॉब्लेम महाराष्ट्रभर आहे. याच्यावरती याची कारणं काय आहेत आणि याच्यावरती उपाय काय या व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओ असणार आहे, आपण पूर्ण व्हिडिओ बघा. दोन ते तीन मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला पातेगळीची किंवा फुलगळीची कारणं काय आहेत हे आपण बघूयात. बघा शेतकरी मित्रांनो, सततचा पाऊस झाल्याने किंवा जास्त दीर्घकाळ हा पाऊस चालल्याने सुद्धा पातेगळ होते. कारण याचं हे असतं की पावसामध्ये पावसाच्या पाण्यामध्ये जास्तीत जास्त नत्राचं प्रमाण असतं आणि नत्र पिकाला जमत नाही या अवस्थेमध्ये. यामुळे नत्राचं प्रमाण जमत नसल्याने, पावसाची संततधार चालू असल्याने पातेगळ शंभर टक्के होते, कारण नत्राचा अतिरिक्त वापर त्या ठिकाणी पिकावरती दिसून येतो. दुसरी गोष्ट होती, आपल्याकडून आपण ज्यावेळेस खताचा डोस टाकतो त्यात युरियाची बॅग टाकतो किंवा नत्रयुक्त खतांचा ज्यावेळेस आपल्याकडून इनडायरेक्टली वापर होतो, नकळतपणे ज्यावेळेस नत्राचा वापर होतो त्यावेळेस सुद्धा पातेगळीचं हे कारण असतं की आपण चुकी करतोय, नत्र या अवस्थेमध्ये देतो, त्यामुळे नत्राची किंवा युरियाची बॅग आपल्याला त्या ठिकाणी देणं टाळायचे. तिसरी गोष्ट काय, तर सूर्यप्रकाश शेवटपर्यंत पोहोचत नाही. पावसाची संततधार सुरू असते किंवा आभाळ बऱ्याच दिवसांपासून असतं, सूर्यप्रकाश हा येत नाही, झाडावरती पडत नाही किंवा शेवटच्या फांदीपर्यंत, शेवटच्या पात्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे खरं तर हे एक कारण असतं, सूर्यप्रकाश शेवटपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे पातेगळ होते. आता हे तीन कारणं खूप महत्त्वाची, याच तीन कारणामुळे खरं तर पातेगळ होते. आता याच्यावरती उपाय काय करायचं, तर याच अवस्थेमध्ये आपल्या पिकामध्ये, कोणत्याही पिकामध्ये ही अवस्था असल्यामुळे, हे असं वातावरण असल्यामुळे एक म्हणजे बुरशीचा प्रादुर्भाव होतो, हानिकारक बुरशा म्हणजे आपल्या वातावरणामध्ये किंवा आपल्या पिकावरती येतात, त्यामुळे हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ते आपल्याला बुरशीनाशक एक घ्यायचं आहे फवारणीमध्ये, ते म्हणजे हेक्झाकोनाझॉल. कोणत्याही कंपनीचं पाच पर्सेंट हेक्झाकोनाझॉल आपल्याला बाजारामध्ये भेटतंय, ते सुद्धा आपण या फवारणीमध्ये वापरायचे. त्याच्यासोबत आपल्याला काय वापरायचं तर झिरो बावन्न चौतीस खत आपल्याला घ्यायचं आहे बाजारामध्ये, हे सुद्धा घे मिळतं. झिरो बावन्न चौतीस हेच का खत आपल्याला वापरायचं. त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस म्हणजे याच्यामध्ये फॉस्फरस सुद्धा आहे आणि पोटॅश सुद्धा आहे, आणि हे दोन्हीही घटक खूप महत्त्वाची भूमिका बजावतात, म्हणजे आपलं पातं हे बोंडामध्ये रूपांतरित करण्यासाठी किंवा बोंड फुगवण्यासाठी. त्यामुळे सध्या या दोन घटकांची आपल्या पिकाला आवश्यकता आहे, त्यामुळे हे दोन घटक आपल्या फवारणीमध्ये असू द्यायचे. झिरो बावन्न चौतीस हा एक घटक. त्याच्यानंतर आपल्याला बोरॉन किंवा कॅल्शियम बोरॉन याचे सुद्धा बाजारामध्ये अनेक कंपन्यांचे चांगले खत आहेत, चांगल्या कंपन्यांचे आपण खरं तर चांगले खतं वापरले पाहिजेत. त्यामुळे बोरॉन किती घ्यायचं ते पंचवीस ग्रॅम प्रतिपंप हे आपल्याला घ्यायचं आहे, किंवा कॅल्शियम बोरॉन जरी घेतलं तरी ते पंचवीस ते तीस ग्रॅम आपल्याला हे खत घ्यायचं आहे. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, अशीच उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यासमोर मांडत राहू, वेगवेगळ्या पिकातली माहिती आम्ही तुमच्यासमोर मांडत राहू, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.